या जगाचा असा नियम आहे की ज्याच्याकडे जास्त चांगलं असतं ना त्याकडे लोक जळत असतात. शरीर चांगलं असलं की श्रीमंत लोक जळतात, का की श्रीमंताकडे खायला भरपूर पण पचत काहीच नाही. पैलवानाला पचतं सगळं पण मिळत नाही, कुठेतरी वॉचमॅन म्हणून नोकरीला असतो. कंपनीच्या मालकाला खायला जमत नाहीत. एवढे रोग असतात शरीरामध्ये, घरातलं त्यांना काहीच चालत नाही, फक्त घरात चालत असतात ते श्रीमंत आहेत. आता ही जी श्रीमंत माणसं आहेत हे कुठं झुकतात? सत्तेपुढे झुकतात. कितीही श्रीमंत मनुष्य असू द्या, तो जर झुकत असेल तर तो सत्तेपुढे झुकतो. आणि हे आपापल्या संपत्ती कमवलेल्याचा उपयोग करतात. श्रीमंत असेल तर त्याची गाडी चांगली असेल, राहणीमान चांगलं असेल, त्याचं वागणं चांगलं असेल, आणि हे सगळं चांगलं आहे म्हणून नाही, प्रदर्शन करण्यासाठी असतं.